रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत लासलगाव येथील दुपार सत्रातील तसेच अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे आज नवीन कांद्याचे एकोणसत्तर वाहन तर जुन्या उन्हाळी कांद्याचे एकशे त्रेपन्न वाहनांची आवक आली होती. लाल कांदा सरासरी तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे विकलेला आहे. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. उन्हाळी कांदा सरासरी पाच हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट सहा हजार एकाहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर पिंपळगाव बसवंत येथे आज उन्हाळी कांदे सरासरी पाच हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट सात हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर लाल कांदा सरासरी चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्टी सरासरी दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर अहिल्यानगर येथे आज जुन्या कांद्याच्या चौदा हजार तीनशे एकोणसत्तर गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे पाच हजार शंभर ते सहा हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे चार हजार रुपयापासून पाच हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार नऊशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे एक हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर लाल कांद्याची चौऱ्याहत्तर हजार सातशे अठरा कांदा गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे तीन हजार आठशे ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे दोन हजार सातशे ते तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, जुन्या कांद्याच्या काही लॉटला जास्तीत जास्त सहा हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत सत्तावीस कांदा गोण्यांना आज बाजारभाव निघाले. तर नवीन कांद्याच्या एकोणीस कांदा गोण्यांना पाच हजार रुपये क्विंटलला जास्तीत जास्त बाजारभाव आज नगर येथे निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.